कायमस्वरूपी विनाअनुदान शाळांच्या शिक्षकांच्या अ, ज्यांनी नेतृत्व केले ते जगताळे सर, जे आमचे विधानसभेतले आमदार आहेत सन्माननीय अ, जयंत आसगावकर सर, ज्येष्ठ नेते आणि माझे आमदार सन्माननीय अ, अण्णा, त्याचबरोबर माजी आमदार साळुंके सर यांच्या नेतृत्वात आज जिल्ह्यावरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विनाअनुदान कायमस्वरूपी शिक्षक शिक्षकांच्या माध्यमातून आज जो हा आंदोलन केलेला आहे, आज या आंदोलनाच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन शासनाला की जे भारत देशाची आज दोन पिढ्या घडवण्याची जबाबदारी ज्या शिक्षकांच्यावर आहे, खरं तर त्या जी शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांना जे अनुदान हे मिळालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं जत तालुक्याचा जर विचार केला तर जत तालुका भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका आणि त्याचबरोबर कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि सगळ्यात सांगली जिल्ह्यात जवळजवळ बावीस विनाअनुदानित शाळा आज या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहे. खऱ्या अर्थानं जो आमची एवढीच या निमित्तानं मागणी आहे की ज्या पद्धतीनं दोन पिढ्या घडवायचं, ज्याच्या हातात ज्या विद्यार्थ्याच्या भविष्य घडवण्याचं काम हे शिक्षक करतायत आणि या शिक्षकांना शंभर टक्के अनुदान हे मिळालंच पाहिजे, हे या निमित्तानं आम्ही.